शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये जमा. तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता ladka shetkari yojana थेट खात्यात जमा, पैसे आले का? त्यानंतर 6000 रुपये जे की खात्यात इथं टाकलेले आहेत. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का? कोणत्या जिल्ह्यात याचे पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जे काही लाडका शेतकरी योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. तर याचे खात्यामध्ये पैसे कशा पद्धतीने तपासायचे आहे. तर ही योजना महाराष्ट्र सरकारची लोकप्रिय योजना आहे. तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी यामध्ये पात्र आहेत. जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत, नमोचे पात्र शेतकरी, या शेतकऱ्यांनाच्याच खात्यामध्ये जे काही 6000 रुपये वाटप, जे की या जिल्ह्यांमध्ये प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी ठराविक हप्ता स्वरूपामध्ये अनुदान इथं दिल्या जाणार आहे. तर आता याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले ते कशा पद्धतीने तपासायचे? सर्वप्रथम तुम्हाला लाडका शेतकरी या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे किंवा DBT farmer पोर्टलवरती येऊनसुद्धा तुम्ही उघडायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस किंवा पेमेंट स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका, त्यानंतर मोबाईल नंबर किंवा खाते क्रमांक कोणताही एखादा टाकून तुम्ही चेक करू शकता. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमचं पेमेंट किंवा तुम्हाला पेंडिंग असं दिसत असेल, पेमेंट सक्सेस असेल तर पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यानंतर पेंडिंग प्रक्रिया सुरू असेल तर तुमचे पैसे इथं बाकी राहिलेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच चेक करा की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का. तर पैसे खात्यामध्ये जमा झाले तर इथं बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यात 2 ते 6 हजारापर्यंत रक्कम जमा झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये अजूनही प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये पुणे, सोलापूर, अहमदनगर त्यानंतर पूर्ण झालेले आहे. त्यानंतर विदर्भ जिल्ह्यात प्रक्रिया सुरू आहे. तर आता पैसे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने केले जातात. त्यानंतर बँक खाते जोडले नसेल तर पैसे थांबतात, म्हणून आवश्यक जे काही बँक खाते तपासून घ्या की तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही, किंवा तुम्ही पैसे अशा पद्धतीने चेक करून घ्या जमा झालेले आहे का. त्यानंतर आता पुढील हप्ता तारीख व पात्रता, पुढील हप्ता कधी इथं मिळणार आहे जे काही राहिलेले शेतकरी आहे, तर पुढील हप्ता नोव्हेंबरच्या अखेरीस अपेक्षित आहे. तर आता पात्र जमीनधारक शेतकऱ्यांना बँक खाते आधारशी लिंक असेल तरच eKYC पूर्ण केलेले. तर आता eKYC ज्यांचे राहिलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या eKYC करून घ्यायचे आहे. तर अर्ज स्थिती तपासण्यासाठी तर महाDBT पोर्टलवर देखील तुम्ही याचा वापर करून तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये त्याचप्रमाणे जिल्ह्यांची यादी चेक करता येणार आहे.
तर आता लाडका शेतकरी योजनेचे जे काही पैसा वाटप इथं, तर त्यामध्ये पुणे जिल्हा, सोलापूर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, 12 नंबरला बीड, त्यानंतर लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, परभणी. तर यामध्ये जे की 15 आहे पहिल्या टप्प्यांमध्ये, तर पुणे, सोलापूर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद अब्लिकमध्ये धाराशिव किंवा परभणी. तर आता या 15 जिल्ह्यांमधून तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये लाडका शेतकरी योजना तुमच्या जिल्ह्यांमध्ये आहे का व याचे पैसे वाटप झाले का चेक करा. त्यानंतर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यात जमा झालेले आहेत आणि काही जिल्ह्यांचा SMS alert इथं आलेला आहे. तर त्यामध्ये आता पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली, जे की वाटप व जे काही राहिलेले जे की जिल्ह्या त्यामध्ये, तर हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा. तर आता हिंगोली असेल, नांदेड असेल, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, त्यानंतर नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये DBT प्रक्रिया सुरू आहे. तर पुढील 7 ते 10 दिवसामध्ये खात्यामध्ये आवश्यक ठिकाणी म्हणजे राहिलेले जे काही जिल्हे आहे ते त्या खात्यांमध्ये पैसे तर वाटप सुरू होणार आहे. अजून पैसे थांबलेले, पडताळणी सुरू असलेले जिल्हे गोंदिया, गडचिरोली, गडचिरोली झाल्याच्या नंतर रायगड, ठाणे, पालघर. तर यामध्ये 30 जिल्हे आहे. काही जिल्ह्यांमध्ये तांत्रिक अडचणीमुळे DBT पडताळणी चालू आहे. पुढील काही आठवड्यामध्ये खाते पूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतर रक्कम इथं त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा केल्या जाणार आहे. तर हे महत्त्वाच्या काही सूचना आहे. काही फेक वेबसाईटवरती जाऊन तुम्ही लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमची माहिती तपासू नका. जी काही ऑफिशियल पेज आहे त्यावरतीच तुम्ही जाऊन तुम्ही तुमचे पैसे इथून तपासून घ्या. त्याचप्रमाणे लाडका शेतकरी योजनेबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.